संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वृक्षवल्ली जर चांगल्या असल्या तर माणसाचे जीवन सुखकर होते. दृष्टीहीन मनुष्य ईश्वराने निर्माण केली सुंदर सृष्टी तो पाहू शकत नाही आणि त्याचा आनंदही घेऊ शकत नाही. ईश्वर कृपेने ज्यांना ज्यांना ही दृष्टी मिळाली आहे ते भाग्यवान आहेत. धक्काधक्कीच्या जीवनात वयोमानामुळे, खाण्यापिण्याचे पथ्य न पाळल्यामुळे ज्यांची दृष्टी गेली त्यांना सगळे जग संपल्यासारखेच वाटते. नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान आहे. मरावे परी नेत्ररूपी उरावे. मरणोत्तर नेत्रदान करून अंधकार जीवनात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करावा. सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे यांचे नेत्रदान चळवळीत मोठे योगदान आहे. आतापर्यंत तीन लाखाहून अधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून समाजाची सेवा करत आहे. नोकरी करत असताना देखील आणि सेवानिवृत्तीनंतरही दर महिन्याच्या दहा तारखेला स्वखर्चाने शिबिरे घेऊन फिनिक्स फाउंडेशनच्या वतीने अनेकांना दृष्टी देण्याचं कार्य बोरुडे करत आहेत. जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त प्रत्येकाने नेत्रदानाचा संकल्प करून नेत्रदान चळवळीत सक्रिय व्हावे असे प्रतिपादन देवगड देवस्थानचे महंत हरिभक्त परायण भास्कर गिरीजी महाराज यांनी केलंय.
संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे वृक्षवल्ली हे समृद्ध असेल तर माणसाचं जीवन समृद्ध असतं. त्याचप्रमाणे माणसाची दृष्टी चांगली असेल तर सृष्टी आपल्याला चांगली असते. दृष्टीहीन मनुष्य आपण जर पाहिला तर तो खातो, पितो, जगतो, पण ईश्वराने जे निर्माण केलेलं जे सर्व सौंदर्य आहे हे तो पाहू शकत नाही, आनंद मिळवू शकत नाही. म्हणून ज्यांना ज्यांना दृष्टी मिळालेली आहे ईश्वर कृपेने ते भाग्यवानच आहेत. परंतु आता वयोमानाने किंवा या धकाधकीच्या काळात खाण्यापिण्याचे पथ्य न पाळल्यामुळं, विश्रांतीच्या वेळा ह्या अवेळा झाल्यामुळं चांगल्या चांगल्या व्यक्तीची, तरुणाची सुद्धा दृष्टी गेलेली आपण पाहतो. ज्यांची दृष्टी गेली त्यांना सगळं जग संपल्यासारखंच वाटते. पण दृष्टी अतिशय महत्त्वाची आहे. दृष्टी प्राप्त होणं, त्याची निगा ठेवणं, रक्षण करणं आणि वयामानाने किंवा कुठल्या कारणाने जर काही त्याला बाधा झाली तर त्याचं सर्व सांगोपांग विचार करून त्याचा इलाज करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज आपण तर पाहतो नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जाते. बरीचशी मंडळी आपल्या मृत्यूच्या अगोदर लिहून ठेवतात की माझे नेत्र हे मला दान करायचे आहेत, आणि त्या गेल्यानंतर काही अवधीमध्येच सर्व डॉक्टर मंडळी येऊन त्यांचे नेत्र आणि ज्यांना ते दिल्या जातात त्यांना ती दृष्टी प्राप्त होत राहते.
म्हणून मरावे परी कीर्तिरूपी वरावे हे जसं वाक्य आहे, तसं मरावे परी दृष्टीरूपी उरावे असे आपल्याला म्हणायला हरकत नाही. दृष्टी अतिशय महत्त्वाची आहे आणि ती दृष्टी ज्या ज्या व्यक्तीची गेलेली आहे त्यांना माहीत, त्यांचं दुःख आपल्याला त्यांचं त्यांनाच माहीत आहे, आपल्याला जेवढं कळू शकत नाही. परंतु सन्माननीय श्री जालिंदर बोरुडे साहेब हे शासकीय सेवेमध्ये असतानासुद्धा त्या दृष्टीचं काम ते करत आले आणि आता निवृत्त झाल्यानंतरही त्यांनी आतापर्यंत स्वखर्चाने आणि स्वतःच आपले एक फिनिक्स फाउंडेशन या नावाने एक संस्था तयार केली. त्या संस्थेमध्ये कोणी अधिक माणसं कोणी नाही, स्वतःची संस्था आहे, स्वतःच त्यामार्फत ते काम करतात, कोणावर काही ओझंही घाल घालत नाही, उलट स्वतःच सगळा खर्च करून हे काम करून घेतात. आतापर्यंत त्यांनी तीन लाखाहून अधिक मोतीबिंदू हे सर्व केलेले आहेत आणि त्यांना ती दृष्टी प्राप्त झालेली आहे. मोतीबिंदू आहे, काळजी घेतली नाही तर त्याचाच काचबिंदू होतो, डोळ्याला ठणक लागते आणि दृष्टी निघून जाते. एकदा दृष्टी गेली की स्वतः स्वतःचं काम करता येत नाही, घरची माणसं कंटाळतात आणि माणसाला जीवन जगणं नकोसं वाटते. जीवनाचा खरा आनंद प्राप्त करून घ्यावा असं वाटत असेल तर दृष्टी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणून सन्माननीय जालिंदर बोरुडे साहेब आणि त्यांचा परिवार, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो की आपण हे काम करत असताना जात, धर्म, पंथ, स्त्री पुरुष ह्या सगळ्या भेदाच्या भिंती तोडून आपण फक्त ज्यांना दृष्टी नाही त्यांना दृष्टी देण्याचं आपण काम करून आलेले आहात. म्हणून आम्ही आमच्या दत्त मंदिर संस्थांच्या वतीने, आमच्या भक्तमंडळीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. असंच हे सामाजिक काम आपल्या हातून निर्हेतुकपणे शेवटच्या श्वासापर्यंत घडत राहावं ही भगवान दत्तात्रयाच्या चरणी, ईशचरणी प्रार्थना करून शब्दास विराम देतो.
श्री क्षेत्र देवगड येथे जागतिक नेत्रदान दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे यांनी नेत्रदान चळवळीचे जनजागृतीचे पुस्तक देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांना भेट दिले. याप्रसंगी संजय सावंत, संजय शिंदे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.